आंबट शौकीन ही जी फिल्म आहे ती पुरुषांच्या फेवरमध्येच बनली आहे. सो ब्लॅकमेलिंग आणि अ, खंडणी वगैरे हे प्रकार खरंच खूप विचित्र आहेत. पुरुषांबद्दल मला पर्सनली खूप रिस्पेक्ट आहे. मग माझ्या आयुष्यातले जे पण पुरुष असतील, माझे कॉलेजचे मित्र असतील किंवा प्रोफेशनल लाईफमधले कलिग्स असतील, अ, माझे बाबा किंवा माझा सख्खा भाऊ, तर यांबद्दल मला खरंच रिस्पेक्ट आहे. आणि त्यांच्यासाठी एखादी फिल्म बनते आहे की त्यांनी कुठेतरी सावध राहावं, तर मला अभिमान आहे की मी या फिल्मचा भाग होऊ शकले. काही दिवसांनी माझ्या एका मित्राचा फोन आला होता की माझ्यासोबत हे असं असं झालं आहे. एक मुल एका मुलीने रँडमली कॉल केला आणि तिने मग डायरेक्ट तिचे कपडे वगैरे काढले आणि मला काही सुचलंच नाही की नक्की हे काय होतं. आणि तो मुलगा खूप डिसेंट आहे मित्र माझा, पण तो घाबरला या गोष्टीने की हे असं का झालं. आणि आता ती मुलगी कॉल करते की तू मला पैसे दे, नाहीतर मी तुझं स्क्रीन रेकॉर्ड केला आहे, तुझा फेस दिसतोय त्याच्यात आणि मी नेकेड आहे आणि तुझा फेस दिसतोय हे दिसतंय. तेव्हा कळलं की पुरुषांची अब्रू ही किती इम्पॉर्टंट आहे. एखादं अ, या गोष्टीचा मिसयूज झाला तर लाईफ स्पॉईल होऊ शकतं एखाद्या तरुणाचं.
म्हणून तू ही भूमिका स्वीकारली आणि
येस, सो मला तेव्हा असं वाटलं की हा विषय सी म्हणजे जे एक फक्त ॲक्टर म्हणून जो एक प्रोफेशनल अप्रोच होता ना, तो मी जरासा बाजूला ठेवला आणि मनाने विचार केला की किती छान टॉपिक घेतला यांनी.